भारताला विश्वगुरु बनवणारे तत्वज्ञान भारताजवळ असून देखील भारत देश हा अज्ञानात पिचत पडला, अज्ञानीच राहिला. कारण या वैदिक वाङ्मयावर, संस्कृत ग्रंथ साहित्यावर काही ठराविक कर्मठ बुद्धिजीवी समाजाचा पगडा असल्यामुळे त्या समाजाने ज्ञानाची गंगा तुमच्या आमच्यापर्यंत येऊच दिली नाही. आणि ज्ञान अमृताचा सागर तोंडाजवळ असून देखील सर्वसामान्य माणूस हा अज्ञानीच राहिला, अज्ञानात पिचत पडला. माणूस फक्त खा प्या आणि मजा करा एवढेच जीवन समजू लागला आणि अनमोल अशा नरदेहाची माती करू लागला. तेव्हा याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेले संत शिरोमणी श्री जगद्गुरु तुकोबाराय यांनी त्या बुद्धिजीवी समाजाला न घाबरता वेद उपनिषदांचा अर्थ आपल्या साध्या सरळ सोप्या भाषेत अभंगांद्वारे सर्वसामान्य माणसाला भक्तीचा, मुक्तीचा, नवे नवे तर देवच होण्याचा मार्ग मोकळा केला. पण हे सुद्धा त्या बुद्धिजीवी समाजाला पाहवले का महिला मंडळी? नाही पाहवले. त्यांनी तुकोबारायांनी लिहिलेली अभंग गाथा इंद्रायणी नदीच्या पात्रात बुडवण्याचा निर्णय केला. पण ते न भंग पावणारे अभंग पाण्यात बुडाले का पुरुष मंडळी?
जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया,
जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया.
तारी जैसा लाया, तारी जैसा लाया,
महाराजांनी खूप छान प्रमाण दिलं. जळी दगडा सहित वया, तारी येल्या जैशा लाया. पण ते न भंग पावणारे अभंग पाण्यात बुडाले का? नाही बुडाले. जळी दगडा सहित वया, तारी येल्या जैशा लाया. लाया समजतात का तुम्हाला? लाया लाया समजतात? नाही समजणार. पॉपकॉर्न, पॉपकॉर्न समजतात ना? हा, तर मग दुकानातून एक पॉपकॉर्नचा पॅक आणायचा आणि ते पॉपकॉर्न पाण्यात टाकायचे. मग ते पॉपकॉर्न पाण्यात बुडतात का?
नाही. अगदी त्या लायांप्रमाणे त्या पॉपकॉर्नला मराठीत लाई म्हणतात. आता लक्षात राहील ना? हा, तर मग त्या लायांप्रमाणे तुकोबारायांची अभंग गाथा इंद्रायणी नदीच्या पाण्यावर तरंगायला लागली आणि त्याच तरंगणाऱ्या अभंगांपैकी उपदेशपर प्रकरणातील आजच्या कीर्तन सेवेसाठी घेतलेला अभंग विठ्ठल विठ्ठल. आपले भारतीय वैदिक हिंदू शास्त्र असे सांगते की आपला जो जन्म आहे ना, मानव जन्म, हा काही पहिला जन्म नाहीये, तर या अगोदर हजारो करोडो अगणित जन्म झालेले आपले. मग त्यामध्ये कुत्र्या मांजऱ्याचे, किड्या मुंग्याचे, पशु पक्ष्यांचे, जंगली जनावरांचे अशा अनेक जन्माचा प्रवास करत करत आपण इथपर्यंत आलेलो आहोत. मग हा जन्माचा प्रवास काही सहज झाला असेल का पुरुष मंडळी? सांगा ना, हा जन्माचा प्रवास काही सहज झाला असेल का? नाही. समजा आपल्या घरात भुकेने व्याकुळ झालेलं एखादं कुत्रं आपल्या घरात शिरलं आणि त्याने भाकरीच्या टोपलीतून एखादी भाकर उचलली, तर आपण लगेच काय करू बरं? आपण धावत जाऊन अगोदर एखादी तुपाची बरणी घेऊन येऊ आणि त्या कुत्र्याला म्हणू, मोती दादा तूप लावून खाता का? नामदेव महाराजांसारखंच करू ना आपण? नाही, तर आपण धावत जाऊन अगोदर एखादं दांडकं घेऊन येऊ आणि दोन्ही हातानं त्या कुत्र्याच्या कंबरड्यात टाकू. परत ते कुत्रं उपाशी मरण, पण आपल्या घराचं तोंड देखील पाहणार नाही. अशी त्या कुत्र्यासारखी हाड हाड आपली प्रत्येक योनीत झालेली असते. मग अशा हजारो योनीचा प्रवास करत करत आपण इथपर्यंत आलेलो. संत म्हणतात, हरी दुरोनी आलो मिगा, दुःख झाले दारुण, दुरोनी आलो मिगा.
दुरुनी आलो मिगा, दुःख झाले दारुण, दुरुनी आलो मिगा.
आ यावया येथवरी होती ह्याची कारण, यावया येथवरी. टाळी टाळी. आ दुर्लभ भेटी तुम्हा पायी झाले दर्शन, दुर्लभ भेटी तुम्हा.
दुर्लभ भेटी तुम्हा पायी झाले दर्शन, दुर्लभ भेटी तुम्हा.
आ विनवित तुका संता दोन्ही करा जोडून, जाते हो दान करा, जाते पंढरपुरा, जाते हो दान करा, जाते हो दान करा, जाते पंढरपुरा, जाते हो दान करा.
जाते उदार जाते पंढरपुरा, जाते उदार जाते पंढरपुरा, जाते पंढरपुरा, जाते उदार.
दुरोनी आलो मी गा. दुरून आलो म्हणजे किती किलोमीटरहून आलो? शंभर, दोनशे, एक हजार किलोमीटरचा प्रवास करून आलो का? नाही, तर हजारो जन्माचा प्रवास करत करत आपण इथपर्यंत आलेलो आहोत. मग इथपर्यंत आलो म्हणजे खंडाळा गावात आलो का? नाही. मग कुठं आलो? या मानव जन्मात आलो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
हजारो जन्माचा प्रवास केल्यानंतर मग कुठे हा मानव जन्म आपल्याला मिळाला. एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मानवाचा. पण माणूस आत्म्याचे स्वरूप विसरून जातो. आय भैया, हे खेळणं घरी गेल्यानंतर इटणी. पण माणूस हे विसरून जातो, आत्म्याचे स्वरूप माणूस विसरून जातो आणि शरीर स्वरूपाला मी समजत बसतो. आणि माझं घर, माझी शेती, माझा पैसा, सर्व साहित्याला माझं माझं करत बसतो. माझे माझे म्हणून वाया गेला, माझे माझे म्हणून वाया गेला,
माझे माझे म्हणून वाया गेला, माझे माझे म्हणून वाया गेला,
निमित्ताचा धनी
केला से प्राणी, निमित्ताचा धनी केला से प्राणी,
निमित्ताचा धनी केला से प्राणी,
निमित्ताचा धनी केला से प्राणी,
माझे माझे म्हणून व्यर्थ गेला,
टाळी वाजवा टाळी.
माझे माझे म्हणून वाया गेला,
माझे माझे म्हणून वाया गेला, माझे माझे म्हणून वाया गेला,
गेला वाया गेला.
माझे माझे म्हणूनही वाया गेला. माणसाचं सारं आयुष्य माझं माझं करण्यातच जातं. पण मायबाप हो, माणूस हे विसरून जातो. अगणित जन्माचा प्रवास केल्यानंतर मग कुठे हा मानव जन्म आपल्याला मिळाला. पण मिळाला कशासाठी?
बहुत सुकृते नरदेह लादला, बहुत सुकृते नरदेह लादला,
बहुत सुकृते नरदेह लाभला, बहुत सुकृते नरदेह लाभला.
भक्तिविन गेला अधोगती, भक्तिविन गेला अधोगती, हरिमुखे गाता हरपली चिंता, हरिमुखे गाता हरपली चिंता.
भक्ती वीण अधोगती, भक्ती वीण अधोगती, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, जेव्हा जेव्हा विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर होईल, गायनाचार्य एखादं प्रमाण देतील, तेव्हा तेव्हा काय करायचं सांगितलं होतं? टाळी वाजवायची सांगितली होती. पण तुम्ही वाजवली का? बघा मायबाप हो, आपल्याला चांगलं बोलता जात नाही ना, म्हणून ज्याला चांगलं बोलता जातं त्याचं आपण काय केलं पाहिजे? कौतुक केलं पाहिजे, गौरव केला पाहिजे. आपल्याला चांगलं गाता जात नाही ना, मग ज्याला चांगलं गाता जातं त्याचं आपण काय केलं पाहिजे? कौतुक केलं पाहिजे. आपल्याला चांगलं वाजवता जात नाही ना, काय मृदुंग बर का, आपल्याला चांगलं काय वाजवता जात नसेल ना, तर ज्यांना मृदंग वाजवता जातो त्यांचं आपण काय केलं पाहिजे? कौतुक केलं पाहिजे. आपल्याला चांगलं भांडता जात नाही ना, मग ज्याला चांगलं भांडलं जातं त्याचं आपण काय केलं पाहिजे? कौतुक केलं पाहिजे. वा वा वा, ज्याला चांगलं भांडलं जातं त्याचं आपण कौतुक केलं पाहिजे. मायबाप हो, आपल्यापेक्षा ज्याला चांगलं काही येतं त्याचं आपण कौतुक केलं पाहिजे. मी अगोदरच सांगितलं, गायनाचार्य एखादं प्रमाण देतील तेव्हा तेव्हा हाताने टाळी वाजवायची. आणि वाजवायची कशी? थोडी जोरात वाजवायची, अशी नाही वाजवायची, खालच्या खाली दिसली पाहिजे टाळी वाजवली म्हणून, बरं का? चालेल ना? बरं. विठ्ठल विठ्ठल.
विडाला विडाला.
माणसाचं सारं आयुष्य जातं माझं माझं करण्यात, पण माणूस हे विसरून जातो की अगणित जन्माचा प्रवास केल्यानंतर मग कुठे हा मानव जन्म आपल्याला मिळाला, पण मिळाला कशासाठी हेच तो विसरून जातो.
देवे दिला देह बजना गोमटा, ओ
टाळी टाळी.
देवे दिला देह भजना गोमटा, ओ
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा,
तोया झाला पाटा बाजिकेचा, तोया झाला पाटा बाजिकेचा,
तोया झाला फाटा बाजिकेचा,
तोया झाला पाटा बाजिकेचा.
तोया झाला फाटा बाजिकेचा. तोया झाला फाटा बाजिकेचा.
देवी दिला देव दिला गोमटा. हो देवी दिला देव दिला गोमटा. हो
देवे दिला देह भजन गोमटा. देवे दिला देह भजन गोमटा.